नमस्कार सर्वांना, सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे मी बऱ्याच दिवसातून मी बोलते आहे, कारण बरेच दिवस झाले मी व्हिडिओ काही अपलोड नाही केला चॅनलवरती. शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेत, पण लाँग व्हिडिओ एकही टाकला नाही, कारण त्याचं असं म्हणजे की म्हणजे मोठ्या मुलाची एक्झाम पण होती, त्यामुळं पण नाही टाकला. ती 8 दिवसच होती, पण म्हणजे अभ्यास वगैरे त्याचा घ्यायचा होता, ट्युशन वगैरे काही त्याला लावलेले नाही, त्यामुळं मग ते व्हिडिओ अपलोड करायला काही जमलंच नाही मला. त्यामुळं मग जाऊ दे म्हटलं, लक्ष तिकडंच द्यावं त्याच्याकडंच, कारण व्हिडिओच्या नादात त्याचा अभ्यास पण राहून जायचा. पहिलं ते आहे महत्त्वाचं, नंतर बाकी सगळं. तर सगळ्यांचे मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते मी माझ्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं ना मला वडी बनवायची होती, आळू वडी. बऱ्याच दिवसातनं मी म्हणजे आळूवडी वगैरे असं कधी काही जास्त नाही बनवलेलं, कारण म्हणजे कधी माझ्या असं म्हणजे लक्षातच यायचं नाही की बनवायलाच पाहिजे म्हणून. गावाकडं जर कधी गेलो तरच मग. तर इथं एकदा मी अशीच बाजारातनं आळूची पानं आणली होती आणि बनवलं. तर ह्यांनी परत मग गेले बाजारात, तेव्हा ते घेऊन आले. मार्केट भरतं इथं जवळपास आमच्या. मी मागच्या वेळेस जी पाने आणली होती ती मरगळून पाक गेलेली पानं होती, तर मला काही म्हणजे अंधारात काही समजलंच नाही. आणि हे घेऊन आले तर हे एकदम मस्त फ्रेश पानं आहेत. तर इथं मसाला मी सगळं मसाला आहे ते मिक्सरमध्येच टाकून दिला, म्हणजे की लाल तिखट होतं ते आणि बाकी सगळं हळद वगैरे सगळं त्याच्यामध्येच टाकून दिलं आणि फक्त मीठ मी वरून टाकून दिलं, कारण सगळं म्हटलं एकजीव होऊन जाईल म्हणून केलं मी असं. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळीच असते. आणि मी आधी म्हणजे गूळ वगैरे कधी नाही टाकला आळूवडीमध्ये. फर्स्ट टाईमच मी गूळ, पण छान झाली होती, पाठीमागं टाकलं होतं तर म्हणजे मला माहीतच नव्हतं खरं की असं गूळ वगैरे टाकतात आळूवडीमध्ये. म्हणजे अशी गावाकडं करतात अशीच अशाच टाईपमध्ये आम्ही करायचो. तर कसं यूट्यूबमुळं सगळ्यांना बरंच काही माहिती होतं तसं म्हटलं तर. आणि व्हिडिओ मी बरेच दिवस अपलोड केलं नाही, त्याचं कारण तर मी मगाशी बोललेच. आणि दुसरं म्हणजे काय होतं की व्हिडिओ जरी शूट जरी केले ना तर एडिट वगैरे करायला वेळ काय एवढा मिळत नाही, कारण दिव्यांशला काय मी ट्युशन वगैरे लावलेला नाही आम्ही, कारण म्हटलं की आपण म्हणजे जे ट्युशनमध्ये घेतो स्कूलमध्ये तेच ट्युशनमध्ये रिपीट घेतात. जर आपल्याला जमतं आहे तोवर तर आपण घरी घेतलं तर काय हरकत आहे असं मला तर वाटतं, कारण स्कूलमधलंच फक्त रिव्हिजन ट्युशनमध्ये करून घेतात, एक्स्ट्रा असं काहीच नाही. तर त्यामुळं म्हटलं की आपण घरीच घ्यावं. तर फक्त गुजराती सब्जेक्टचा लई मोठा प्रश्न पडतो, कारण काय होतं जेवढं बऱ्यापैकी जमतं एवढं तर शिकवतेच मी त्याला गुजराती, पण त्याचं काय हँडरायटिंग मला एवढी काही त्याची पटकन समजत नाही गुजराती, त्यामुळं त्याला लिहायला पण एवढं जमत नाही. वाचायला वाचतो पण लिहिता नाही व्यवस्थित जमत त्याला, तर त्यामुळं सगळा गुजरातीचा घोळ होऊन जातो. तर बऱ्यापैकी तरी आहे, म्हणजे मार्क्स वगैरे बऱ्यापैकी पडतात, एवढी पण कमी अशी नाही. तर ते आता मी असं ठरवलं की आता जी सेमिस्टर येईल ना फायनल, तर एक महिना आधी क्लास लावायचा, म्हणजे एक्झामच्या आधी एक महिना लावायचा गुजराती, कारण आधी थोडंफार करून घ्यायचं आणि नंतर त्याच्या आणि पटकन लक्षात राहतं, त्यामुळे एवढं काही विषय नाही. आणि क्लास लावला की कसं गुजराती म्हणजे त्याला अवघड जायचं नाही. नाहीतर एक्झामच्या वेळेस पाठीमागं असंच झालं, दुसरा सब्जेक्ट होता आणि मी दुसरंच घेतलं, पण तरी पण त्यानं म्हणजे स्कूलमध्ये जेवढं शिकवलं ना तेवढं त्यानं बऱ्यापैकी लिहिलं होतं. आणि जी गुजरातीची टीचर आहे त्याची, तर ती काय करते, जास्त रिव्हिजन करून घेते, म्हणजे कारण त्यांना पण माहिती आहे की प्रत्येक वेगवेगळ्या राज्यातून मुलं आलेली आहेत, तर त्यांना गुजराती काही एवढं काही जमत नाही, त्यामुळं मग जास्त रिव्हिजन करून घेतलं की ते त्यांना बऱ्यापैकी जमणार. कारण बाकी सब्जेक्टचे एवढं रिव्हिजन घेतच नाही, कोणतीच टीचर आहे ती घेतच नाही रिव्हिजन करून, फक्त आणि फक्त गुजराती टीचर. तर एक वही त्याची आत्ताच संपून गेली गुजराती, म्हणजे बघा किती करून घेत असेल. तर तरी पण त्याला एवढं पटकन असं नाही म्हणजे समजत. तर त्याचं असं म्हणणं असतं की जेव्हा मम्मा तू शिकवते ना मला तेव्हा पटकन मला समजतं. तर आता गुजराती तर माझ्या पण डोक्याच्या वरचं आहे, तर त्याला मी काय शिकवू असा विषय होतो. बाकीचं तर जमतं त्याला, म्हणजे मी घरी घेते तर करतो पटकन, त्याचं काय असं एवढं म्हणजे असं हाणून मारून असं त्याच्याकडनं करून घेण्याची अशी म्हणजे वेळ कधी आलीच नाही आत्तापर्यंत तरी. अभ्यासाला बस म्हटलं की तो बसत नाही, पण आपण जेव्हा घेऊन बसतो ना तेव्हाच बसणार. पण म्हणजे जास्त पण लोड मुलांच्यावर देणं खरं चुकीचंच आहे, मला तरी असं वाटतं. त्यामुळे एवढं त्याला म्हणजे जर जमत नाही तरी पण तू ते केलंच पाहिजेस असं त्याच्यावरती बोज असा मी तर म्हणजे देतच नाही. जेवढं हसत खेळत करेल तेवढंच करून घेते मी, जेवढं त्याला जमणार आहे तेवढंच करून घेते. जास्त त्याच्या डोक्याच्यावर जर जात असेल ना कोणती पण गोष्ट, तर ते त्याला मी म्हणजे विषय सोडून द्या असं सरळ बोलते का. तर जास्त पण म्हणजे त्याच्या एजच्या हिशोबातच मी म्हणजे प्रत्येकाने करून घ्यावं, नाहीतर तू हे केलंच पाहिजेस, तुला झालंच पाहिजे असं जबरदस्ती करून चालत नाही. कारण लहान मुलांचं एवढं अभ्यास त्यांच्यावर बोज आहे ना, खरं म्हटलं तर ते इंग्लिश मिडियमच्या नादात एवढं त्यांना लोड पडतो की विचारायला नको. तर माझी इथं वडी वगैरे बोलता बोलता करून पण झाली आणि इथं मी भांडी वगैरे मला धुवायची होती आणि पाण्यात आमच्याकडे लय मोठा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे.
कारण पाण्याला मला असं वाटतं की स्पीड कमी आहे, त्यामुळं पाणी वरती टाकीत काही जात नाही. आणि मोटर लावली तरी पण म्हणजे एवढं बऱ्यापैकी असं काही पडत नाही, त्यामुळं मोटर काय आम्ही जास्त मला लावतच नाही, जेवढं जाईल तेवढंच. आणि मग तेच वापरायचं आपलं मग थोडं थोडं करून, कारण पर्यायच नाही आता. आणि कसं एकटं सिंगल सेपरेट टाकी असली की बरं पडतं खरं म्हणलं तर, म्हणजे प्रत्येकजण आपापलं व्यवस्थित पाणी वापरतं. आणि त्यामुळं मग कसं तरी ॲडजस्ट करावं लागतंच प्रत्येक गोष्ट आता भाड्यानं राहायचं म्हटलं की. आणि इथं काय झालं होतं की जे बेसिंग आहे, किचनचं जे सिंक आहे ना, ते लॉक झालं होतं. पाठीमागं बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बोलले. आणि ॲसिडच्या बॉटल एवढ्या टाकलेल्या, मला वाटते जवळपास एका टायमिंगला 2, 3, 4 बॉटल असे टाकून दिलेल्या आहेत, तरी पण त्याचा काहीच फरक नाही पडला. म्हणजे तेवढ्यापुरता पडायचा आणि परत आहे तसंच व्हायचं. तर त्याचा काय प्रॉब्लेम आहे म्हणजे आहे, तर ते प्लंबर चे रिपेअर करून गेला, तर त्याने सांगितलं, ते पुढं मी सांगते तुम्हाला. तर त्याच्यानंतर मग कॉस्टिक सोडा आहे ना, ते पण 1 किलोचा टाकला होता, तर त्यांना पण काहीच नव्हतं फरक पडला. फरक पडला नाही म्हणजे कसं स्लोप पाहिजे ना, तर स्लोप नाही या पाईपला. एकदम त्यांनी काय केलं आहे, सरळ पाईप बऱ्याच लांब आहे पाईप अशी बाथरूमपर्यंत त्यांनी किचनपासून पार एका कोपऱ्यापर्यंत तशी सरळ नेली आणि स्लोप आहे तो असा उलटा दिला, म्हणजे की उलटा स्लोप दिला आहे, जो की म्हणजे सिंक साईडलाच आहे. जे पाणी सिंकमधलं खाली जातं ते बाहेर जातच नाही, तर ते तिथंच थांबते पाणी, हळूहळू हळू जाणार. आणि मग ते काय होतं, आपलं चिकट म्हणजे तेलकट सगळं ते सगळा चिकटपणा एकदम साचून राहतो ना, मग ते सगळं निघून जात नाही. आणि आपण किचन वगैरे धुतलेला कचरा कितीही आपण कचरा काढायचा प्रयत्न केला ना तरी थोडा का होईना कचरा जातोच जातो. तर असं ते आहे किचनची कंडिशन. तर ती सारखंच ते प्रॉब्लेम होणार आहे. तो प्लंबर बोलला आणि प्लंबर आला, त्यानं केलं म्हणजे व्यवस्थित साफ करून दिलं. आणि म्हणजे त्यानं रूम मालकांना पण सांगून दिलं की असा असा प्रॉब्लेम आहे त्याचा, तर ते बार बार लॉक तर होनेवाला आहे. तर ते रूम मालक आधी बोलायचे की तुम्ही कचरा टाकता म्हणून असं होतं. तर मी आता त्याच्यासाठी पण एक बकेट केली छोटीशी, आणि त्याचे सगळं जेवढं तेलकट पाणी आहे आपलं म्हणजे खरकटं, तर ते बकेटमध्ये गाळून मी कचरा काढून आहे ना ते पाणी तिकडं कपडे धुवायची जागा आहे पोर्च, तिथं नेऊन टाकून देते, कारण बेसिनमध्ये मी बिलकुल टाकत नाही काहीच. आणि सगळं मग इथं मला फ्रीज वगैरे साफ करायचा होता. तर बरंच दिवस झालं फ्रीज आहे ना त्याच्यामध्ये आणून आणून सगळं सामान तसंच ठेवून पडून होतं. तर जेवढं लागेल तेवढंच काढायचं, तेवढंच हे करायचं. मग ते लईच म्हणजे होऊन गेलं होतं कचरा नुसता फ्रीजमध्ये. तर म्हटलं आता साफ करून घ्यावाच, कारण काय घ्यायचं ठेवायचं म्हटलं की जागाच पुरत नाही, मग कसंही टाकलं की. तर इथं मी त्यांनी ॲपल वगैरे आणली होती बाजारातून आणि सगळा भाजीपाला वगैरे आणला होता, तो धुवून ठेवला. धुवून ठेवला की कधीही बरं पडतं आपल्याला, घेऊन पटकन करता येतं.
फ्रीज घेतल्यानंतर कळलं की अरे यार, थोडा मोठा फ्रीज घ्यायला पाहिजे होता, कारण सामान भरपूर जागा म्हणजे जागाच पुरत नाही ठेवायला. तसं म्हटलं तर लई दाटीनं ठेवावं लागतं, दाटीवाटीनं. आणि जरा मोठा असला की बरं पडतं, म्हणजे असं तर ठीक आहे, पण नव्हता ते आपलं आहे तेवढा तरी. आणि ठीक आहे म्हणजे आपल्या दोघांसाठी चौघांसाठी. तर इथं मी सगळं फ्रीजमध्ये लावून द्यायचं होतं मला, सगळं धुवून वगैरे ठेवलं होतं. आणि मसाले आहेत ते म्हणजे काय होतं की आमच्यात नॉनव्हेज जास्त भरपूर प्रमाणात होतं खायचं, तर त्यामुळं आमच्याकडं नुसतेच नॉनव्हेजचे मसाले जास्त आहेत आणि व्हेज थोडेफारच आहेत. तर इथं ते मी एका डब्यामध्ये ठेवून दिले आणि ते म्हणजे की पार्सलचे डबे आहेत. तर मला असं वाटतं मी म्हणजे ऑनलाईन ते मिशोवरनं घेत होते मी जे की डबे आहेत ते, पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये किती प्रमाणात भाजी बसेल काय माहिती. मग त्यापेक्षा मग मी इथं मार्केटमध्ये गेले होते, तिथून 4 डबे आणले, पण ते मी गोल घेऊन आले, येड्यागतच केलं. तर मग ते मी डबे रिटर्न करायसाठी ठेवलेत, पण मी अजून दिलेच नाही ते माघारी. आणि एकच डबा त्यातला फक्त चौकोनी होता, तर तसेच 4 आणायला पाहिजे होते अजून, 4 ते 5. आणि तो मोठा आहे जरा म्हणजे. आणि ते मिशोवरचे डबे मी बघितलं खरं तर ते छोटे डबे आहेत, त्यामुळं म्हटलं की ती भाजी बसणार नाही, ते त्याच्यामध्ये निम्मी ठेवायची निम्मी परत पिशवीमध्ये तसं ठेवायचं, त्यापेक्षा नकोच, मग घेतलं नाही मी ते. आणि त्याच्यानंतर मग इथं संध्याकाळी मी रात्री झोपायच्या आधी जरा तेल वगैरे लावलं केसांना, कारण आंघोळीच्या जर दुसऱ्या दिवशी मला केस धुवायचे असतील तर मी तेल लावतेच केसांना. आणि केस तर एवढे गळत आहेत की विचारायला नको इथं आल्यापासून. ते यूट्यूबवरती एक जण आहे, ती तेल बनवती, सोनाली म्हणून, सोना असं आहे ते नाव चॅनलचं. तर तिच्याकडनं मी म्हणते की मागवायचं, पण मागवायचं मागवायचं म्हणते आणि नंतर राहूनच जातं. असं वाटतं की फरक पडतो आहे की नाही काय माहिती. आणि मग कारण म्हणजे अशा कमेंट आहेत पॉझिटिव्ह, तर म्हटलं की मागवावं थोडं आणि बघावं थोडंसं मागवून, म्हणजे एक बॉटल तर मागवावी, नंतर बाकीचं बघू नंतरनं. कारण भरपूर प्रमाणात केस माझे गळायला लागले इथं आल्यापासून. पाणी एकदम हार्ड वॉटर, एकदम खराब पाणी आहे. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.